Hi hello good morning. तर सकाळचे सात वाजलेले आहे आणि वातावरण क्लिअर होतं. क्लिअर म्हणजे पावसाचा काही आज अंदाज नव्हता. दोन दिवसापासून पाऊस होता, पण आज नाही वाटत आहे पाऊस येईल म्हणून. तर माझी इकडं रांगोळी पण काढून झालेली आहे आणि काऊ आणि मिठूची आता टिफिनची तयारी मला करायची आहे. काऊ आणि मिठू झोपलेले आहे, त्यांना पण उठून देते आणि माझी टिफिनची तयारी सुरू करते. त्यानंतर जो डांगर आहे ना, हा मी माहेरातून आणला होता. तसे दोन डांगर मी आणलेले होते, त्यापैकी एकाचा वापर झालेला आहे, तर हा एक राहिलेला आहे. तर आता या डांगरला मी धुवून घेतलं आहे. आता एवढा मोठा डांगर आहे तर त्याची भाजी पण करते. काऊ मिठू तर काही भाजी खात नाही, तर त्यांच्यासाठी याचंच काहीतरी वेगळा पर्याय शोधते मी. त्याच्या आधी काय केलं, हे जे भगरीचं पीठ आहे ना, हे खूप जाड दळून दिलेलं आहे आणि त्याच्या भाकरी बिलकुल जमत नाही आहे. तर म्हटलं बघू दुसरं काहीतरी आयडिया करून. तर ते पीठ घेऊन त्यामध्ये पाणी टाकलं आणि ते भिजत ठेवलं. त्यानंतर दहा ते पंधरा मिनटं त्याला भिजू दिलं. नंतर बघू याचे धिरडे बनतायत का नाही. त्यानंतर आता हे जे डांगर होतं ना धुवून ठेवलेलं, तर मी ते आता चिरायला घेतलं. डांगर चिरायला घेतल्यानंतर ते छान असं कोवळं होतं एकदम, तर छान चिरलं गेलं आणि छान निघालं परत. ते बघा, डांगर कापून झाल्यानंतर छान कोवळं निघालं ते. आणि त्यानंतर म्हटलं याच्यात तिखट पुऱ्या बनवूया, जेणेकरून मिठू आणि काऊ खातील आणि त्यांचं टिफिनचा पण होऊन जाईल. तर त्याची साल काढून घेतली पिलरने आणि त्याच्यानंतर छोटे छोटे काप करून कुकरमध्ये ठेवले मी शिजवायला. कुकरमध्ये टाकल्यानंतर त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या होऊन दिल्या. त्यानंतर आता त्याची भाजी बनवते. तर हे बघा, डांगरची साल काही काढली नाही, कारण कोवळा डांगर आहे एकदम, त्याच्यामुळं. तर आता भाजीसाठी वाटण तयार करून घेते. तर हिरव्या मिरच्या घेतल्या, भरपूर साऱ्या आहेत त्या, कारण त्या तिखटच नाही आहे, त्यामुळे कमी तिखट आहे. तर आता त्याचे एक सौदा काढून घेतला. त्यानंतर आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि काढलेल्या ज्या सौदा होता ना, तो तेलामध्ये परतून घेतला. त्यानंतर ही डांगरा डांगर कोवळा होता तर भाजी लगेच शिजली. आणि त्यानंतर इकडं जे कुकरमध्ये डांगर उकडायला ठेवला होता ना, तो पण जरा जास्त शिजला गेला, कारण तो कोवळा होता ना. आणि वरती झाकण न ठेवल्यामुळं पाणी जे आहे ना, ते त्या डांगरमध्ये गेलेलं होतं. तुम्ही समोर बघशालच. त्यानंतर ते पाणी पण मी काढून घेतलं आणि भरपूर सारा डांगर असा शिजलेला होता. तर पा डांगर काढायला गेलं त्याच्यामध्ये हे पाणी पण आलेलं होतं. तर हे पाणी मी आता काढून घेतलं साईडला आणि फक्त डांगर डांगर घेऊन त्याला मॅशरने मॅश केलं.
गरम गरम होतं त्यामुळे पटकन मॅशरने एकदम बारीक मॅश झालं ते. आणि त्यानंतर काय केलं, गरमच आहे ते अजून, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं. एक साधारण एक ते दीड वाटी टाकले सुरुवातीला, नंतर जसं लागेल तसं टाकता येईल. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाची पिठी टाकली आणि त्यानंतर चण्याचं पीठ टाकलं अर्धी वाटी. तर बाकी परत मी टाकलं अजून गव्हाचं पीठ. आणि त्यानंतर हे जे हिरवीचं हिरव्या मिरचीचं वाटण होतं ते पण टाकलं. त्याच्यानंतर मीठ मीठ टाकलं, ते काही शूट नाही केलं. त्यानंतर पीठ मळून घेतलं. तर अजून मी गव्हाचं पीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये जसं लागेल तसं. तर साधारण अडीच ते तीन वाट्या गव्हाचं पीठ लागून गेलं. पाणी नाही घेतलं मळायला, त्याच्यामध्ये जेवढं जमेल तेवढंच टाकलं. आता पीठ मळून झालेलं आहे माझं, तर पीठ साईडला ठेवलं आणि त्याच्यानंतर आता कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर ही जी लोखंडी कढई आहे ना, ही जरा बरीचशी पातळच आहे. आणि इकडं आता मी लाट्या तयार केल्या. लाट्या तयार करून आता पुरी लाटून घेतली. लाटल्यानंतर त्याच्यात तीळ टाकले आणि नंतर पुरी लाटून घेतली आणि ती तळायला टाकली. हे जे वर दिसतंय ना, तर आधी जी एक पुरी टाकली होती मी त्याच्यातली तीळ निघालेली. कढई पातळ असल्यामुळे सगळ्या पुऱ्या पटापटा तळून झाल्या, पण त्या काय होत्या मग सॉफ्ट बनून जात्या. पण मग सगळ्या पुऱ्या फुललेल्या होत्या आणि सगळ्या पुऱ्या बनवून झाल्या. मी काही सगळ्या पुऱ्याचा शूट नाही घेतला, कारण सकाळची घाई गडबड खूप होऊन जाते. आता काऊचं मिठूचं आवरून दिलं, त्यांना टिफिन भरून दिला आणि ते आता स्कूलला निघाल्या आहेत. तर त्या आज एकट्याच गेटपर्यंत जाणार होत्या. काऊला म्हटलं जा गेटपर्यंत एकटी, तर काऊ तयार झाली. आणि हे बघा, काऊ दीदीचा हात पकडून चालली आहे. तर त्या आता स्कूलला गेल्या आणि काऊ नंतर दोन वाजेला स्कूलमधून आली, ती नंतर झोपली. त्यानंतर आता झोपल्यानंतर मी आता निघाले शालीमारला म्हणजेच नाशिकला, कारण घागरा घ्यायचा राहिलेलाच होता. मागच्या वेळेस मी गेले होते नाशिकला, पण नाही मिळाला मला पाहिजे तसा. तर त्यानंतर मिठू पण आलेली होती. मिठू आता काऊजवळ थांबली आहे. तर मी म्हटले मी जाऊन येते आता नाशिकला घागऱ्यासाठी. हे बघा, चार वाजले तरी भरपूर कडक असं ऊन होतं आज पडलेलं. त्यानंतर मी समोर तुम्हाला हे दाखवते डॅम. तर हा जो डॅम आहे, हे बघा, डॅमचं पाणी सोडलेलं होतं. समोरून तुम्हाला मी झूम करून दाखवते.
छान दिसते. आणि किती छान आहे.
हे डॅमचं पाणी आहे सोडलेलं, तर इथूनच ते नाशिकला जातं. आणि आता मी आर केला म्हणजे शालीमारला पोहोचलेली आहे आता. तर माझ्याकडे वेळ खूप कमी होता, तर साधारण मला पावणे पाच ते पाच झाले होते. आणि हे बघा गणपती बाप्पा, मी बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मी पटकन बघितलं मला काय घ्यायचं ते मेन मेन. इथे सॉक्स बघितले, यांना सॉक्स घेतले. त्यानंतर हे बघा साडी किती छान आहे ना ती वाईन कलरवाली. त्यानंतर पुढे गेले तर पुढे घागरा वगैरे बघितला, पण तिथं काही मिठूच्या मापाचा नव्हता.
छोट्या मुलींच्या मुलांच्या मापाचे छान होते, पण मोठ्या मुलींचे जरा प्रॉब्लेम येते.
कलर चालेल ना ते पिंक येईल आणि ब्लॅक येईल.
तर इथं बघा, इथं इथं पण मी बघितला तर इथंच मी घेतला मिठूला घागरा. इथं काही कावचा नाही भेटला. त्यानंतर समोर दाबेली होते, तर मी तिथं दाबेली खाल्ली. छान असते इथले दाबेली, मी आले की नेहमी खात असते. त्यानंतर आता समोर गेले तर समोर पण काऊचा घागरा बघत होते, दोन तीन ठिकाणी मी बघितला. ते बघा इथं, तर इथं साईजचा प्रॉब्लेम होता जरा.
काय काय कोणी.
ही साईज जरा थोडी जास्तच मोठी होती, त्या कुर्तीच्या मापाची काही नव्हती साईज. त्यानंतर समोर निघाले तर इथं चप्पल बघत होते, तर इकडच्या साईडची चप्पल दोनशे आणि तिकडच्या दीडशेच्या होत्या. त्यानंतर इथून मी एक चप्पल घेतली. चप्पलीचे भरपूर असे स्टॉल लागलेले होते. त्यानंतर पुढे बघू म्हणलं घागरा मिळतो की नाही मिळतो, तर पुढे बघत होते मी. आज काही पाऊस नव्हता, त्यामुळं वातावरण ठीक होतं. आणि काऊचा पण घागरा मी घेतला आणि स्टॉपवर आले. त्यानंतर बस तेथे आली आणि मी बसमध्ये चढून आता निघाली आहे. तर साधारण साडेसहा पावणे सात झालेले होते मला निघायला, तरी पण भरपूर असा उजाड होताच. साधारण नाशिकपासून ते क्लासपर्यंत यायला एक पाऊण ते एक घंटा लागून जातो आणि तोपर्यंत अंधार पडायला लागला होता. आणि हा बघा डॅम, परत डॅमचं पाणी सोडलेलं होतं, मी तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे. मी घरी पोहोचेपर्यंत अंधार झालेला होता, तर मी आता पोहोचले, त्यानंतर घरी गेले.
Ten.
Hello, तर संध्याकाळचे आठ वाजले आणि हे बघा घड्याळ दिसते पण उलटे दिसते. तर आता मी लाईटच काहीतरी करते, खिचडी बनवणार आहे. आणि हे काऊ आता होमवर्क करणार आहे. काऊ आज होमवर्कला काय आहे?
One zero ten.
One zero ten आणि Nine nine आणि वन झिरो टेन आहे आज काऊला होमवर्कला.
Nine.
काऊ होमवर्क करते तोपर्यंत मी खिचडी बनवते. चलो बाय.
Bye.
हे बघा आम्ही कशा दोन दोन क्लिप लावल्या आहे. लावल्या तर चार पाच क्लिप लावायचे, नाही तर मग एक पन्नी लावायची. तर मी आता खिचडीची तयारी करून घेतली. कांदा, कढीपत्ता, शिमला मिरची, गोबी आणि तळणीची मिरची. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घेतली चिरून. आणि आता कढई तापायला ठेवली आहे. कुकरमध्ये तशी बनवत असते, पण काय होतं जरा जास्तच भाज्या शिजल्या जातात, त्यामुळे ती खिचडी काही चांगली नाही लागत. त्यामुळे मी आता कढईमध्येच बनवते. तर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये टाकले मोहरी, त्यानंतर जिरे आणि आलं लसणाची पेस्ट.
कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शिमला मिरची आणि तळणीची मिरची टाकली, ते पण चांगलं परतू दिलं. आणि नंतर त्याच्यामध्ये टाकली आता गोबी. गोबी ते सगळं एकदा चांगलं परतू देते. त्यानंतर त्याच्यामध्ये आता टाकते मी मसाले. तर इकडं हा जो राईस घेतला आहे ना, तर हा ब्राऊन राईस आहे, म्हणजे शुगरवाल्यांसाठी असतो तो. तर हा ब्राऊन राईस त्याच्यामध्ये टाकले मुगाची डाळ आणि तुरीची डाळ. त्यानंतर आता इकडं ज्या भाज्या आहेत त्या शिजलेल्या होत्या, तर भाज्या चांगल्या परतून दिल्या. त्याच्यामध्ये आता तिखट, त्यानंतर हळद आणि धनेपूड टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून पाण्याला आता उकळी आली आणि तांदूळ स्वच्छ धुवून तांदूळ पण टाकले पाण्यामध्ये आणि आता शिजवून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकले भरपूर सारी अशी कोथिंबीर, मीठ टाकले, त्यानंतर सेंधव मीठ पण टाकले, पण शूट घेणं स्किप झाले माझ्याकडून. त्यानंतर आता शिजून घेते खिचडी आणि माझी खिचडी आता तयार आहे. तर येथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.
आई, मी फोटो काढू?